akola जिल्ह्यातील mhaisang majalpur गावच्या वेशीवरील शेतकऱ्यांच्या नशिबी अक्षरशः मरण यातना आहेत. त्यांच्या शेतीला सध्या तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. त्याला कारण आहे एका मंडळ अधिकाऱ्यानं आपल्या शेतात केलेल्या आगाऊपणाचं. याच गावचे मंडळ अधिकारी असलेल्या sheikh ansaruddin आणि इतर काही लोकांनी आपल्या शेतात बांध घातला. या बांधामुळे अडलेल्या पाण्यामुळे गावातील पन्नास ते साठ शेतकऱ्यांची जवळपास तीनशे एकर शेती पाण्याखाली गेली. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी तक्रार केलेल्या प्रश्नाचा तपास अधिकारी म्हणून हाच मंडळ अधिकारी sheikh ansaruddin करतोय.
जीव द्यायची पाळी आली सर, काहीच नाही आहे.
या शेतकऱ्यांची समस्या नेमकं काय आहे आणि त्यांची काय मागणी? आपल्यासोबत शेतकरी आहे. काका, काय नेमकं प्रकार काय हा?
सर, पाणीच पाणी सर, मे महिन्यापासून पाणीच पाणी सर. वावरात दोन्ही पिकं गेली समजा, रब्बी गेली न, अं, हे खरीपही गेलं, कोणी दोन्ही पिकं नाही सर.
प्रॉब्लेम काय हा?
पाणी हे नांगा सर खदल्याच्या सर, पाणी सर, माती भर टाकल्यानं सगळं पाणीच पाणी थांबलं. पन्नास वर्षातही पाणी नाही या रोडवर, कोरडा रस्ता होता बिलकुल, पाणी पाटान जात जा सगळं.
तुमचं काय काय पेरत होते दरवर्षी, आता या काय परिस्थिती आहे वावराची तुमची?
आम्ही दरवर्षी सोयाबीन, तूर किंवा कपाशी पेरत होतो. पण गेल्या एक दोन वर्षात यांनी कसं केलं, एक वर्षी यांनी टाकली लहान माती टाकली, ठीक आहे, तिथं पाणी अडलं आणि इकडून निघून जायचं. नंतर त्यांनी टाकली, पाणी इकडून निघून जायचं. आता अन्सार साहेबापासून इथं पूर्ण असं झालं की पूर्ण एलशेल भिंतच तयार झाली, चीनची महाभिंत. आता पाणी जाईल कुठून? नैसर्गिक पाण्याले इथं जे समजा पाट आहेत, जुने पाटबंधारे जे म्हणतो आपण, जमीनची पाणी निघून जाण्याचे नदीच्या मार्गानं, नाल्याच्या मार्गानं, ते अडवले. श- पूर्ण शेत पा- शेत आता तुम्हाला दिसूनच राहिलं सगळं पाण्याखाली. यांनी माती टाकल्यामुळे सर्व अडलं.
परिस्थिती आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब की आम्हाला शिवजाण मोकळा करून द्यावा, हा रस्ता मोकळा करून द्यावा, हे पाणी काढून द्यावा, आमचं एवढंच म्हणणं आहे. पाणी आम्हाला हे लय त्रास होतो या पाण्याचा, याच्यात काहीच येत नाही. त्यासाठी आम्हाला या शिवजाण मोकळा करून द्या आणि पाणी जिकून जाते तिकून जाऊ द्या.
प्रत्येक वर्षी हे पाण्याचं नुकसान म्हणजे शेतीचं नुकसान होणार असलं तर हे प्रश्नच नाही पडत की शेती पेरायची की नाही पेरायची.
तरुण आहेत, त्याच्या डोळ्यात पाणी येत आहे, तुला बोलताना तुझ्या भावना अनावर झालेल्या आहे. काय परिस्थिती काय घरची तुझ्या?
परिस्थिती सर खायची सोय नाही घरी. नाही सर.
किती लोक आहे घरी?
घरी पाच जण.
या शेतकऱ्यांचा प्रश्न खरंच सुटणार आहे का आणि मायबाप सरकार या शेतकऱ्यांच्या पाठीशी खरंच राहणार आहे का, हा प्रश्न आहे. आर्त हाक जी आहे ती शेतकरी व्यक्त करतायत. अपेक्षा आहे सरकारकडे की हा प्रश्न जो आहे, हा जर प्रश्न सुटला तर किमान रब्बी तरी त्यांच्या हाती लागेल, नाही तर सर्वस्व त्यांचं स्वाहा झालेलं आहे, सर्व स्वप्न करपलेले आहे. मायबाप सरकारनं त्यांचं सुगीचं स्वप्न जे आहे ते किमान रब्बीत तरी पूर्ण करावं एवढीच माफक अपेक्षा.
माझा जो शेत आहे तो गट नंबर सोळा आहे, मजलापूर शिवारात येतो आणि अ, माझी मोजणी झालेली आहे. ते मोजणी झाल्यानंतर आम्ही आमच्या हद्दीमध्ये शासकीय नियमानुसार एक ते दीड फूटचा भरावा टाकलेला आहे. ॲक्च्युअल जे गैरअर्जदार जे म्हैसांचे शेतकरी आहेत त्यांचा जो पाणी आहे तो गट नंबर बावीस तेवीसमधून अ, नकाशामध्ये प्रवाह दाखवतो, परंतु त्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मोठा बांध निर्माण केल्यामुळे तो शेतीचा जो पाणी आहे तो त्यांच्या शेतामध्ये थांबलेला आहे. ॲक्च्युअल माझ्या शेतामध्ये नाही आहे आणि मी शेती वैती करत नाही, मी भटाईनं दिलेली आहे. त्याच्यामुळे हा जो आर.